आता नगर परिषदेच्या अकलूज नगर परिषदेची निवडणूक जोरात चालू आहे, तर आता त्या नगर परिषदेवर कुणाची सत्ता येईल असे तुम्हाला वाटतंय?
मोहिते पाटला सत्ता येणार.
कशामुळे तुम्हाला असं वाटतंय मोहिते पाटील सत्ता यावी?
आत्तापर्यंतचा इतिहास आहे, मोहिते पाटलांनी काय काय केलं, काय काय नाही केलं, सगळ्या गावाला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे, राज्याला माहिती आहे. अकलूजचा विकास कोणामुळे झाला?
हा,
मोहिते पाटलामुळे झालेला आहे. पूर्वीचं अकलूज काय होतं, आताच अकलूज काय आहे, कोणामुळे झालं? अकलूजचा शिल्पकार जयसिंह मोहिते पाटील आहेत. अकलूजला व्यापारी लाईन बसवली, त्यांनीच बसवली. गाळे बांधले, किल्ल्याचं पूर्ण सण केलं, कुणी केलं? मोहिते पाटलांनी केलं ना.
आता भाजपने बी चांगली कंबर कसलेली आहे की,
काय करून ते काय त्याचा काय उपयोग?
म्हणजे एकंदरीत तुमचा संपूर्ण कौल मोहिते पाटलाकडे आहे असं वाटतं.
सवालच नाही. मोहिते पाटलामुळेच आम्ही उभा आहे आजपर्यंत.
धन्यवाद.
Thank you.
प्रभाग नंबर तीन मध्ये आहोत. आता अकलूज नगर परिषदेची निवडणुकीने जोर धरलेला आहे, तर या अकलूज नगर परिषदेच्या पदावर कोण सत्तेवर येणार हे आपण जनतेतून विचारून घेऊया. तर अकलूज नगर परिषदेच्या सत्तेवर कोण यावं असं वाटतं तुम्हाला, भाजप की मोहिते पाटील गट?
पक्षाचा काही विषय नाही या ठिकाणी. जे कोणी निवडून येतील प्रत्येकानं इमानीद्वारे जनतेची कामं केली पाहिजेत. दुसरं म्हणजे सर्वसामान्यांमध्ये मिसळणारे आणि लोकांच्या भावना, लोकांच्या अडीअडचणी समजून घेणारे उमेदवार निवडून आले पाहिजेत. लोकांनी त्यांना मतदान केलं पाहिजे.
आणि आता भाजपनं पण चांगली आपल्या तालुक्यात कंबर कसले, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
पक्षाचा विषय नाही. पक्ष राष्ट्रीय पातळीवर, तुम्ही राज्य पातळीवर पक्ष पाहू शकता. ग्रामीण लेवलला किंवा लोकल ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस नगरसेवक, नगराध्यक्ष हेच काम करत असते. त्यामुळं जे कोणी निवडून येतील लोकांनाही मा साधारणपणे एक आव्हान आहे थोडक्यात की काम करणाऱ्या व्यक्तींना निवडून द्या. आपल्यामध्ये सर्वसामान्य लोकांमध्ये मिक्स जाणारे मिक्स होणारे लोक नगरसेवक म्हणून निवडून गेले तर ते व्यवस्थित चांगल्या प्रकारे काम करू शकतील. पक्ष राष्ट्रीय पातळीवर भाजप हा मोठा पक्ष आहे आणि काम करणारे लोक भाजपमध्ये आहेत, त्याविषयी वाद नाही. परंतु ज्यावेळेस आपण लोकल विचार करतो त्यावेळेस राष्ट्रीय पातळी वेगळी, राज्य पातळी वेगळी आणि ग्रामीण लेवलला त्याचप्रमाणे आपण निमशहरी भागामध्ये असल्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन ते जे कामं करणारे लोक निवडून आले पाहिजेत आणि त्याच लोकांना लोकांनी मतदान केलं पाहिजे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही भाजपचं काम चांगलं आहे असं म्हणता, म्हणजे मोहिते पाटील गटाचं काम असं अकलूज तालुक्यात म्हणजे नाही का व्यवस्थित?
मोहिते पाटील गटाचं काम अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये एक नंबरचं काम झालेलं आहे, त्या त्याविषयी काही दुमत नाही आहे. वैयक्तिक अ, मी म्हटलं तर आप माझा पक्षाशी काही म्हणजे घेणं देणं नाही. थोडक्यात पक्ष पक्ष त्या पद्धतीनं काम करत असतो. सर्वसामान्य लोक पक्षाचं काम बघून मतदान करत असतील.
नाही, पण तुम्ही आता पक्षाचा विषय नाही म्हणला, पण शेवटी मगाशी म्हणला ना तुम्ही भाजप पक्ष हा चांगला काम करतो, मग मोहिते पाटील गटाचं काय आहे?
करतो ना. त्या मोहिते पाटील गटात, मोहिते पाटील गट हा एक सेपरेट पक्ष आहे. आम्ही मोहिते पाटील गटाचं जवळपास गेल्या पंचवीस वर्षापासून मी काम करत आलेलो आहे. त्यामुळं प्रत्येक इलेक्शन असो, मोहिते पाटील गटाचा प्रचार करायची शक्यतो जास्त गरज पडत नाही, कारण मोठ्या दादांपासून बऱ्यापैकी चांगली कामं झालेली आहेत. आज आज गेल्या दहा वर्षापासून मोहिते पाटील गट सत्तेमध्ये नाही, त्यामुळं थोड्या अकलूजमध्ये, माळशिरस तालुक्यामध्ये काही अडीअडचणी आलेल्या आहेत. हळूहळू त्या पण दूर दूर होतील. आणि अं, भाजप गट जरी भाजप पक्ष जरी सत्तेवर आला तरी त्या नगरसेवकांना, नगराध्यक्षाला विनंती की आपण जनतेची कामं केली पाहिजे.
आता अकलूज नगर परिषदेची निवडणूक जोरात चालू आहे, माहित आहे का?
माहित आहे, माहित आहे.
मग आता त्या अकलूज नगर परिषदेवर कोणा सत्ता येईल असं वाटतं तुम्हाला, भाजप का मोहिते पाटील?
मोती पाटील, मोती पाटील यावं, काम होते आम्हाला, रस्त्याच काम होते, लाईटच काम होते, रोजगाराचं काम होते.
बर, म्हणजे मोहिते पाटलाचं काम इथं जास्त जोरात चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
हां, असं वाटतं ते आपलं मोती पाटील यावं असं.
मग आता ते भाजपनं बी चांगली कंबर कसलेली आहे विरोधी पक्षाने,
ते ते असले तर काय नाही उपयोग, आपलं मोती पाटील जावं.
शंभर टक्के मोहिते पाटील सत्तेवर येणार असं.
मोती पाटील हो, इच्छा इच्छा आहे आपलं.
अकलूज नगर परिषदेची अजून निवडणूक जोरात चालू आहे, मग आता त्या अकलूज नगर परिषदेवर कोणाची सत्ता येईल असं वाटतं तुम्हाला?
हो. आम्हाला असं वाटतं की मोहिते पाटील यांची सत्ता यावी.
का बरं मोहिते पाटील यावं असं वाटतंय?
असं वाटतं की आम्हाला रोजगार मिळावा आणि आर्थिक आर्थिक अडचणीत आम्हाला समस्या दूर व्हावा, या हिशोबात आम्हाला असं वाटतं की मोहिते पाटील यांनी मोठ्या अडचणी दूर करतात, त्यामुळे त्यांनी त्यांची सत्ता पुढे यावी असं आम्हाला वाटतं.
म्हणजे म्हणजे मोहिते पाटलांचं काम हे का तुमच्या इलाक्यात चांगलं आहे? अकलूजमध्ये साधारणतः माळशिरस तालुक्यात मोहिते पाटलांचं काम एकंदरीत चांगलं आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, मोहिते पाटील हे त्यांचं भरपूर म्हणजे जोरात काम चालू आहे माळशिरस तालुक्यासंदर्भात.
आणि भाजप आता भाजपनं बी चांगली कंबर कसलेली आहे की,
हो, ख बरोबर आहे, पण त्या हिशोबात मला तर वाटतंय मोहिते पाटील यांनीच पुढे यावे अशी माझी इच्छा आहे.
म्हणजे एकंदरीत मोहिते पाटील गटाकडे तुमचं जास्त कौल आहे म्हणायचं.
हो.
धन्यवाद. आता अकलूज नगर परिषदेची निवडणूक जोरात चालू होणार आहे, तर त्या नगर परिषदेवर सत्ता कुणाची यावी असं तुम्हाला वाटतंय?
मोहिते पाटलांची.
का बरं मोहिते पाटील सत्ता यावं असं वाटतंय?
ते आपली कामं करते, सुधारणा करते ती. आमच्या मुलाबाळांवर बी लक्ष असते त्यांचं.
रोड रस्त त्यांना तक्रार दिल्यावर ती सांगतात.
म्हणजे एकंदरीत मोहिते पाटील
गडी ग हां गडी ही पाठवून देते ती सांगितल्यानंतर.
म्हणजे मोहिते पाटलांचं काम इथलं आपल्या एरियात चांगलं आहे म्हणायचं.
हो हो महादेवनगरमध्ये चांगलं आहे त्यांचं काम.
हॅलो, आता अकलूज नगर परिषदेची निवडणूक चालू होणार आहे, तर त्याबद्दल आता ते भाजप येणार तिथं का मोहिते पाटील गट येणार असं तुम्हाला काय वाटतंय?
बर. मला तर मोहिते पाटील गट येणार.
कशामुळे मोहिते पाटील गट यावं असं वाटतंय?
सगळ्या गावात रस्तं, गटरी, लाईटीचं, ह्याचं त्याचं सगळं हे करतायत, सगळं बघतायत. आम्हाला तर मोहिते पाटील चांगले आहेत. मोहिते पाटील गट यावं आणि येणार.
लाडक्या बहिणीच्या योजनेचं स्कीम तुमच्या बायको घेते काय?
नाही, आम्हाला स्कीम नाही. आम्ही काय स्कीम करत बी नाही, आम्हाला मिळत बी नाही.
आता भाजपने बी चांगली कंबर कसलेली की आपल्या तालुक्यामध्ये आता.
आम्ही काय रिक्षा चालवतो. आम्हाला पाटलाचं हे आहे, पाटील यावं असं वाटतंय, पाटील यावं.
लाडक्या बहिणीचे अं, जे पैसे घरी येतात घरच्यांना, त्याच्याबद्दल काय तुम्ही भाजपकडे व- वळणार नाही का?
नाही, आम्ही तर ते काय केलं बी नाही, आम्हाला ते नको बी आहे आणि आम्हाला मिळत बी नाही.
म्हणजे एकंदरीत सगळा मोहिते पाटील गटाकडे आपला कौल आहे म्हणायचं.
हां, मोहिते पाटील गटाकडे.
आता अकलूज नगर परिषदेची निवडणूक जोरात होणार आहे, तर त्याबद्दल आता तुम्हाला म्हणजे अं, अकलूज नगर परिषदेवर भाजप यावं का मोहिते पाटील गट यावं असं वाटतंय?
हां. मोहिते पाटील गट.
का बरं मोहिते पाटील यावं असं वाटतंय?
त्यांनी चांगले काम केलेले आहेत आपले जिथे तिथे आणि तेच येणार.
बरं, म्हणजे एकंदरीत मोहिते पाटील गटाचं काम आपल्या तालुक्यात आणि इथे सगळीकडे चांगलं आहे म्हणायचं.
हो.
मग काय काम केलं त्यांनी?
सर्व काही आहे ते आपले अडचणी दूर करतात त्यांनी.